नमस्कार. आज आपण सौ अनुराधा वायकोस यांच्या एका लेखावर बोलणार आहोत, स्त्रीत्वाची आत्मअभिव्यक्ती, माझा वेश माझी ओळख. आपण जरा याचं विश्लेषण बघूया.
हो, नक्कीच. हा लेख म्हणजे एका स्त्रीचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन, तिचं आत्मप्रेम, तिच्या आवडीनिवडी याबद्दल बोलतो.
बरोबर. आणि कसं तिनं म्हणजे समाजाच्या ट्रेंड मागे न लागता स्वतःच्या आनंदाला महत्त्व दिलंय हे यात दिसतं.
हां.
चला तर मग जरा खोलवर बघूया काय मुद्दे आहेत यात.
ओके.
लेखाचा मूळ गाभा मला वाटतं हा आहे की लेखिकेनं साडी, बांगड्या, टिकली, फुलं या पारंपरिक वाटणाऱ्या गोष्टींमधून स्वतःला व्यक्त केलंय.
हो.
त्या म्हणतात की जग म्हणते ट्रेंड चालू आहे त्यानुसार चालायचं असतं, पण जगणं स्वतःसोबत, स्वतःच्या सुखासाठी चालू आहे म्हणून आजकाल मला जे आवडतं ते मी करते.
हं.
म्हणजे स्वतःचा आनंद महत्वाचा ट्रेंडपेक्षा.
अगदी. आणि इथे हे पण महत्वाचं आहे की या वस्तू केवळ सजावटीच्या नाहीत, त्या त्यांच्यासाठी आत्मओळखीचं प्रतीक बनल्या आहेत.
हो.
म्हणजे आजकाल जिकडे तिकडे ट्रेंडचं एवढं प्रेशर असतं, त्यात स्वतःच्या निवडींवर ठाम राहणं हे खूप वेगळं आहे.
आणि स्त्रीच्या सामर्थ्याबद्दलची ती बांगड्यांची कल्पना, ती तर खूपच छान मांडली आहे.
हो, ती काचेच्या बांगड्यांची तुलना.
हो, स्त्री कमजोर नसतेच कधीच. हातातला काचेच्या बांगडासारखीच ती काचेसारखे नातेसुद्धा निभावून नेत असते बिलुमानपणे घरासाठी.
क्या बात है.
म्हणजे दिसताना नाजूक पण आतून किती कणखर. आणि तो बांगडांचा किनकिनाट जणू तिच्या असण्याची, तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देतो.
बरोबर. ही तुलना खूप म्हणजे खूप अर्थपूर्ण आहे. ती स्त्रीची संवेदनशीलता तर दाखवतेच, पण त्याचबरोबर तिची सहनशक्ती आणि ताकदही दाखवते.
हम्म.
स्त्रीत्वाचे किती वेगवेगळे पैलू आहेत याचाच हा एक प्रकारे गौरव आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि साडीबद्दल त्या काय म्हणतात? साडी माझ्यासाठी कधीच ट्रेंड नाही, माझी ती आवड आहे.
हो.
म्हणजे साडी फक्त कपडा नाहीये, तो एक आत्मविश्वास आहे, सौंदर्य आहे आणि आपल्या संस्कृतीशी, मुळांशी जोडलेलं काहीतरी आहे.
बरोबर.
आणि त्यात पण एक गंमत आहे, त्यांना इतरांसारखं नाही दिसायचंय. त्या म्हणतात, गर्दीपेक्षा नाही, मी माझ्या स्वतःपासून पण मला वेगळी दिसायला हवी.
हा, स्वतःपासून वेगळं दिसणं.
हो, स्वतःलाच आव्हान देणं जणू.
नाही, हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे समाजाच्या अपेक्षांपेक्षा किंवा ट्रेंड्सपेक्षा स्वतःचं समाधान, स्वतःचा वेगळेपणा जपणं ह्याला महत्त्व दिलंय.
बरोबर.
आणि सौंदर्याची व्याख्या पण किती वेगळी आहे, जसं त्या केसातल्या फुलांबद्दल म्हणतात.
हो.
सुगंध फक्त फुलात नसतो, तो नारीच्या तत्वात आणि अस्तित्वातही तितकाच असतो. म्हणजे सौंदर्य हे बाह्य नाही, ते आतून आहे, तुमच्या अस्तित्वात आहे.
खरे. म्हणजे या सगळ्या मांडणीत एक काव्यात्मकता आहे, भावनिक जोड आहे.
हो.
ते उपमा वापरलेत, बांगड्यांचा किणकिणाट आणि चिमणीचा चिवचिवाट.
याने विचार थेट पोचतो.
अगदी. म्हणजे थोडक्यात काय, तर स्वतःच्या निवडी महत्वाच्या आहेत. ट्रेंड्सच्या मागे धावण्यापेक्षा स्वतःला काय आवडतं, कशात आनंद मिळतो हे बघावं.
आणि स्वतःवर प्रेम करावं.
बरोबर, स्वतःवर प्रेम करावं. हाच या विश्लेषणाचा आणि लेखाचा पण सार वाटतो मला.
तर सौ वायकोस यांच्या ह्या लेखातून आपण हाच महत्वाचा विचार घेऊन जाऊ शकतो की स्वतःची ओळख जपणं, स्वतःवर प्रेम करणं हे किती महत्वाचं आहे.
हम्म.
आणि ते अगदी आपल्या रोजच्या साध्या वाटणाऱ्या निवडींमधूनही करता येतं.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आपल्या रोजच्या जगण्यात अशा कोणत्या लहान लहान गोष्टी असतात किंवा आपल्या निवडी, ज्या नकळतपणे आपल्या अस्तित्वाचा उत्सव साजरा करतात किंवा समाजाच्या त्या ठरलेल्या अपेक्षांना एक शांत पण ठाम प्रतिसाद देतात.
अच्छा. हम्म विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, म्हणजे स्वतःचा ट्रेंड स्वतःच ठरवण्याचा आपल्या मानसिक आरोग्यावर, आपल्या शांततेवर कसा परिणाम